लाखो माणसांचं आयुष्य एका क्षणात संपवणारी अणुबॉम्बची टेक्नॉलॉजी अमेरिकेकडे आहे, पण करोडो माणसांचं आयुष्य वाढवण्याचं, जगण्याचं आयुर्वेदिक सायन्स फक्त आणि फक्त माझ्या भारत देशात आहेत. मग सांगा, प्रगत कोण? हजारो वर्षाच्या निसर्गचक्राच्या अभ्यासातून आपल्या पूर्वजांनी एक असं फूड कल्चर निर्माण केलं, ज्यामुळे आपण प्रत्येक सीझनला हे असं मेडिसिनल फूड खाऊ शकतो. थंडीच्या दिवसात आमची आजी अशी ही गरमागरम नाचणीच्या भाकरीला भिरंड्याल म्हणजे कोकमचं बटर लावून खायची. तिच्या चिरतरुण असण्यामागचं नेमकं सायन्स काय होतं ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज मी बसलो आहे आमच्या कोकणातल्या ह्या जीवनशाळेत, जगण्याच्या प्रयोगशाळेमध्ये आणि नुकताच आम्ही इथे स्वदेश बॅक टू the विलेजचा हिवाळी बॅच घेतली होती आणि या स्वदेशमध्ये आपण समजून घेतलं सुशेगातपणातलं कोकणातलं जगणं. शहरातलं जीवन हे संपूर्णपणे मार्केटवरती अवलंबून होत चाललं आहे. आपण घराच्या बाहेर पडता क्षणी आपल्या खिशात पैसे नसतील तर आपण काहीच कोणतीच गोष्ट विकत घेऊ शकत नाही. पण गावामध्ये आपल्याकडे रिसोर्सेस आहेत, जल, जंगल, जमिनी आहेत, पण तितकंच असून भागत नाहीत. आपल्याकडे स्किल्स असायला लागतात. एक क्वालिटी लाईफ आपण जर गावात जगायचं असेल तर आपल्याला गावामधल्या फूड रेसिपीज काय असतील, सीझनल फूड आहे काय आहे, इकॉलॉजिकल फूड काय आहे हे समजून घ्यायला लागतं आणि त्यासाठी प्रत्येक वेळी मार्केटमध्ये जायची गरज नाही. आपल्याला त्यामागचं सायन्स समजून त्याच्या रेसिपीज समजून घ्यायला हव्यात. तर त्यामुळेच या स्वदेशच्या वेळी आपल्या टीमने अनोखं प्रोडक्ट आपण कोकणातलं तयार केलं अगदी ट्रॅडिशनल मेथडने, तर ते म्हणजे कोकमाचं बटर, ज्याला आमच्या गावठी भाषेत भिरंड्याल किंवा मुटियाल म्हणतात. तर हे बटर अंगाला लावायला कॉस्मेटिक्स म्हणून खूप हल्ली फेमस होत आहे, पण खरं बघायला गेलं तर हे एडिबल बटर आहे. हे तुम्ही खाऊ शकता. पूर्वी कोकणातले बरेच स्वादिष्ट पदार्थ या बटरमध्ये बनत होते. मुळात हे आधी विगन बटर आहे. आजकाल आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावरती मिल्कपासून बटर बनवण्याचे जे तोटे आहेत ते समोर येत आहेत. एकतर ॲनिमल क्रुएल्टी आहे, तर आपल्या संस्कृतीमध्ये गाईला माता मानलं जातं, पण तिच्यावरती अत्याचार करून अक्षरशः ही इंडस्ट्री उभी राहते आहे. तर त्यामुळे आपल्या लोकल जर आपण फूड कल्चर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला नेचरमध्ये जशी डायव्हर्सिटी आहे तशी रिजनल डायव्हर्सिटी बघायला मिळते. तर असे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची तेलं आणि बटर काढली जात होती आणि त्यातलंच तर कोकणातले युनिक फ्रूट जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे कोकम. तर आपण उन्हाळ्यामध्ये कोकम हार्वेस्ट करतो. कोकमच्या सालीपासून आपण सोलं बनवतो, त्याच्या रसापासून आपण आगळ बनवतो आणि या सगळ्या गोष्टी आपण फिश करीमध्ये यूज करतो, सोलकढीमध्ये यूज करतो किंवा वेगवेगळ्या आमट्यांमध्ये आपण यूज करतो. पण त्याच्यातलं जे निग्लेक्टेड प्रोडक्ट असतो तो म्हणजे बिया. पूर्वी ह्या बियांपासून तेल काढून ते वेगवेगळ्या फूड रेसिपीजमध्ये वापरलं जायचं. आत्ताचा जो सीझन आहे, थंडीचा सीझन, त्याच्यामध्ये हे बटर आपल्या जेवणामध्ये जर वापरलं तर त्याचे अनेक हेल्थ बेनिफिट्स आहेत. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे ते अँटी एजिंग म्हणून काम करतं, म्हणजे आपण चिरतरुण दिसतो. जर ते आपल्या खाण्यात असेल तर आपल्या त्वचेला सुरकुत्या पडत नाहीत, त्यासोबतच आपली पचन संस्था जी आहे ती चांगली बनते आणि त्याच्यामुळे खूप वजन वाढत नाही आणि आपण हेल्दी राहतो.
तर हे जे Kokum Butter आहे हे आपल्या स्वदेशच्या टीममेट्सनी बनवलं आहे. तर आज आपण बघणार आहोत कोकणातलं युनिक बटर जे तुम्हाला चिरतरुण ठेवेल, ते म्हणजे Kokum Butter. तर त्याची ट्रॅडिशनल प्रोसेसिंग आपण केली होती, तर ते मी तुम्हाला आत्ता एक्सप्लेन करतोय. आपण ज्या कोकमाच्या बिया आहेत, ज्या आपण उन्हाळ्यामध्ये एकदाच कोकम फळ लागतं, ते म्हणजे साधारण एप्रिल ते मे महिन्याच्या आसपास, तर त्यावेळेस ह्या सगळ्या बिया आहे त्या आपण काय करतो, त्याच्यातला रस काढून घेतल्याच्या नंतर आपण त्या बिया ज्या आहेत त्या राख लावतो त्याला आणि त्या उन्हामध्ये सुकवतो. चांगलं खडखडीत ऊन त्याला द्यायला लागतं आणि राखेन ठेवल्यामुळे काय होतं तर त्याचं जे वरचं साल आहे ते निघायला मदत होते. त्याचा एकतर आपण गिरटीवरती साल काढू शकतो किंवा एखादा दांडा घेऊन आपण जर त्याला चांगली झोडपणी केली तर आपल्याला त्याचं वरचं टरफल काढायला मदत होते आणि आत आपल्याला एक चांगला गर मिळतो. तर तो गर आपण छानपैकी चांगल्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे आणि तो धुवून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामधलं पाणी काढून टाकण्यासाठी पुन्हा एकतर त्याला सन ड्राय करायचं किंवा त्याला टोपामध्ये तुम्ही त्याला चांगलं गरम करू शकता. तर या खडखडीत सुकलेल्या ज्या बिया आहेत त्या आपण दगडी घाटण्यामध्ये वाटल्या आणि त्याची भुकटी बनवली, एक चूर्ण त्याचं आपण बनवतो. चुलीवरती एक मोठं पातेलं ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि त्याच्यात ही भुकटी टाकायची आणि भुकटीला चांगली उकळी द्यायची. तर साधारण दोन तीन तास ज्यावेळेस आपण ही उकळी देणार आहोत त्याच्यानंतर त्या पाण्यावरती एक तेलाचा तवंग जमा होईल. हा तवंग आपण हळूहळू हळूहळू एखाद्या पातेल्यात पुन्हा काढायला सुरुवात करायची. हा जो तेल मिळतंय वरचं ते म्हणजे कोकम तेल आहे आणि हे हळूहळू थंड होतं. ते ज्यावेळेस रूम टेम्परेचरला येईल त्यावेळेस ते क्रिस्टलाइज फॉर्ममध्ये आपल्याला बटर मिळतं. हे बटर तुम्ही भाकरीला लावून किंवा जेवणामध्ये अगदी मासे फ्राय करण्यासाठी, कुठच्याही ट्रॅडिशनल फूड बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. अतिशय हेल्दी आहेच, पण ह्या बटरचं अजून काही वैशिष्ट्य आहे. एक म्हणजे ह्या बटर जर तुम्ही बघता हे आत्ता रूम टेम्परेचर टेम्परेचरला आहे. नॉर्मली थोडंसं बाहेर गरम झालं तर आपलं जे बटर आहे ते वितळतं आणि अंगाला चिकटतं, ते तसं होत नाही. हे प्रॉपर ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जातं त्यावेळेसच ते विरघळतं शरीराच्या टेम्परेचरला, किंवा ज्यावेळेस आपण ते एखाद्या गरम पदार्थाला लावतो त्यावेळेसच ते विरघळतं. त्यामुळे हे स्टिकी नाही आहे. दुसरं म्हणजे याला स्वतःचीच वेगळी चवही नाही आणि वेगळा वासही नाही आहे. त्यामुळे ज्या पदार्थामध्ये टाकाल त्या पदार्थाची चव, रंग आणि त्या पदार्थाचा सुगंध हे बिघडवत नाही. जनरली कुठचंही प्रोडक्ट बघितल्यानंतर आपण विचारतो हे बाजारात विकत मिळतं का? तर मित्रांनो, खरं तर क्वालिटी फूड खाण्यासाठी आपल्याला स्वतः त्याच्यापासून बनवण्याची ट्रॅडिशनल मेथड समजून घ्यायला हवी. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचं बाजारीकरण होतं त्यावेळेस त्याचं मास प्रोडक्शनसाठी त्याच्यामध्ये केमिकल्स वापरले जातात, ते ते इंडस्ट्रियल लेवलला किंवा मशीन लेवलला प्रोसेस केलं जातं. स्वदेशमध्ये या सगळ्या गोष्टी शिकवण्याचा उद्देश हा बाजारीकरण वाढवण्याचा नसून आपल्याला स्वयंपूर्णता वाढवायची आहे, आपल्याला सेल्फ सस्टेनेबल व्हायचं आहे आणि मार्केटपासून आपल्याला दूर जायचं असेल तर आपल्याला असे प्रोडक्ट स्वतःचे बनवून वापरायला लागतील. बाजारामध्ये जे काही आजकाल मिळतंय हे सगळं पैसं आणि आर्थिक समीकरण वाढवण्यासाठी मास प्रोडक्शनवरती तयार केल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यापासून दूर राहून आपल्याला आपल्या जगण्यातला इकॉलॉजिकल इंटेलिजन्स समजून घेऊन अशी साधी लाईफस्टाईल जर तुम्ही फॉलो केली तर त्याच्यातला सुशेगादपणातला आनंद आणि लक्झरीसुद्धा तुम्हाला अनुभवता येईल.
सिटीजमध्ये मार्केटची डिपेंडन्सी कमी करणं कठीण आहे, ऑफकोर्स येस. पण आपण हा विचार करतो का आपण एखादा प्रॉडक्ट यूज करतो आहे तर right from production to consumption त्याच्यामध्ये किती रिसोर्सेस गेलेत आणि ते कसे गेले आहे. आपण हाच विचार केला की आपण गावाकडे गेलो, एवढंसं गाय ते तूप देते आणि दूध देते आणि मग त्यात तूप बनतं इतकुसं, आणि आपल्याला इतकं अवेलेबल आहे आता त्या कमर्शियल ब्रँड्समुळे, तर ते खरंच प्रिझर्वेटिव्ह फ्री असेल का, प्युअर असेल का? आणि दुसरं म्हणजे जर का ते इतक्या प्रमाणात बनवत आहे तर ते किती प्राण्यांना बांध बंदिस्त करून त्यांच्यावर ते प्रयोग करून ते बनवत असेल ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपलंही कार्बन फुटप्रिंट वाढत जातं, प्लस क्रुएल्टी होते ते होतेच. त्यामुळे मला असं वाटतं की Kokum Butter जे आता मी ट्राय केलं, मी हे आमटीमध्ये भाता भात आमटी भात त्या दिवशी केला त्याच्यामध्ये ट्राय केलं, पापडही त्यात तळला, उत्तम झालं. आणि हे क्रुएल्टी फ्री प्लांट बेस्ड आहे, हेल्दी आहे. आणि सो मी विचार केला काहीतरी वेगळं करूया. सो मी सँडविच आणि त्यात मखाना रोस्ट केले आहेत. इवन मी ब्रेडही त्याच्यात भाजला आणि व्हेजिटेबल्सही त्याच्यात टॉस केले. काही फरक पडत नाही, आपल्याकडे ऑप्शन्स असतात आणि चॉईस आपली असते. त्यामुळे I think we should make a better, more responsible and mindful choice.
तर या स्वदेशमध्ये आपण बरेचसे लाईफ स्किल्स शिकलो. आपण इथे शेणापासून इथलं त्याच्यामध्ये गवत टाकून आपण शेणीसुद्धा तयार केल्या आणि त्या शेणी कशा थापतात ते दाखवलं. स्वतःचा बायोमाससुद्धा आपण तयार करू शकतो गावामध्ये.
हा, त्याला त्याला हात लाव, चारी साईडला हात लाव, हात लाव, हात लाव, वर लाव, वर हात लाव, वर लाव, वर लाव, वर वर.
अरे वा, हा क्रॅक पडले ते हे कर.
हे बघ, हे हेच हा हा येस.
डाव्या हाताने मारते.
त्यानंतर आपण इथे खळं करण्यासाठी सगळे व्हॉलेंटियर्स कामाला होते. आपण ह्या गावातली अशा तुळस म्हणून जे गाव आहे वेंगुर्ल्यातलं, त्या गावामध्ये आपण अशी एक वाडी आहे, रेवटी वाडी, जी संपूर्णपणे कारागिरांची वाडी आहे. ही जी आपली जीवनशाळेचं जे घर आहे ते आपण ह्याच वाडीतल्या सुतारांकडून त्याचं छप्पर करून घेतलं. आणि ह्या जे सगळे आपण कोकणामध्ये म्हणतोय की मला कोकणात यायचं आहे, मला गावाकडे यायचं आहे, पण इथे येऊन तुम्हाला अशा कम्युनिटीजसोबत जोडून घ्यायला लागेल, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला बाजारात मिळणार नाही इकडे. तर या कम्युनिटीजसोबत ज्यावेळेस डायलॉग होतो त्यावेळेस त्यांच्याकडून माहिती मिळते आणि सगळ्याच गोष्टी आपण नाही करू शकत. तर ह्या कारागिरांना कामं देणं गावात येऊन हेही खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की परप्रांतीय येतात, परप्रांतीय येतात कोकणात, पण ह्याचं कारण काय की आपण आपली मूळ लाईफस्टाईल जगत नाही आहोत. त्यामुळे परप्रांतीय येतात आणि आपल्याला पत्रे विकतात, सिमेंट विकतात, पण आपले सुतार असतील, आपले लोकल मातीचे काम करणारे कारागीर असतील, ह्यांना काम तेव्हाच मिळेल ज्यावेळेस त्या पद्धतीची लाईफस्टाईल आपण ॲक्सेप्ट करू. तर ती लाईफस्टाईल जर आपण टिकवली तर या लोकांना पण काम मिळतं. तर आपण कारागिरांकडे गेलो होतो, रेवटीवाडीतल्या सुतार काकांना भेटलो, तिथली मातीची घरं आपण पाहिली आणि ह्या कोकणामध्ये असलेलं आज जे काही शिल्लक असलेलं जे काही ज्ञान आहे, हे जे काही इंडिजिनस नॉलेज आहे, हे काही जे आपल्या पूर्वजांनी दिलेलं जगण्यातलं विज्ञान आहे, जे विज्ञान इतर कोणत्याही देशाकडे नाही आहे, हे विज्ञान शाश्वत आहे, ते सुंदर आहे आणि जगण्याचं अंतिम सत्य आहे, ते आपण या स्वदेशमधून समजून घेण्याचा प्रयत्न.
नमस्कार, मी मानसी जाधव. अ, स्वदेश अ, शहराकडून गावाकडे हा जो प्रवास अ, ज्या व्यक्तींना करायचा असतो त्याच्यामध्ये मी अ, खूप रिसर्च करत होते, कशा गोष्टी फाइंड आउट करता येईल आणि ही ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली. वर्कशॉप खूप इमर्सिव्ह आहे, रादर दॅन प्रेझेंटेशन दाखवून हे करून ॲक्च्युली राहणीमानात की ज्या वेगवेगळ्या वॉक्स ऑफ लाईफमधून लोकांनी ज्या पद्धतीने अडॉप्ट केलं आहे हे, सो ते ज्वलंत उदाहरण बघून जास्त कॉन्फिडन्स आला आणि जास्त रिअलिस्टिक एक्झाम्पल्स मिळाले. अम, इथून पुढे I think पुढच्या वर्कशॉप्सला मी अजून यायला प्रेफर करेन, कारण त्याच्यामध्ये माझ्या स्किल सेटनुसार, माझ्या गॅप्सनुसार मी गावामध्ये कशी एक कम्युनिटीमध्ये फिट होऊ शकते त्या गोष्टीचा अनुभव खूप इम्पॉर्टंट वाटला आणि कलेक्टिव्ह लर्निंग हे मला खूप आवडलं या वर्कशॉपबद्दल.
माझे कोण घेतला परत?
याच्याने स्किन सुधारते, याच्याने सांधेदुखी किंवा वातविकार पण दूर होतो.
आणि नारळ हे कर्दाचं फळ आहे, सुपारी आहे आणि काही.
पानांपासून मी ग्रीटिंग बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि याच्यामध्ये छान असे मेसेजेस लिहिलेले आहेत, हॅपी लाईफ.
सहज एक वाळका फोक मिळालाय, त्यातून एक छोटंसं आर्टवर्क केलंय.
कोकोनटचे प्रॉडक्ट्स आम्ही विकतोय. ही पळी आहे.
गोट्या टाकायच्या, जेवढ्या येतील तेवढ्या. त्याच्यात तीन आल्या.
मित्रांनो, या पुढच्या आठवड्यात या येत्या रविवारी आठ तारीखला मुंबईमध्ये I E S architecture college Bandra इथे देऊळ कथन नावाचा एक प्रोग्राम आहे, तिथे मी येणार आहे. कोकणातल्या जुन्या मंदिराचं डॉक्युमेंटेशन या कॉलेजने केलं आहे. जी आपली मंदिरं ह्या कोकणातलं नॅचरल मटेरियल वापरून बनवली होती, इतकी सुंदर, आकर्षक आणि तितकीच ट्रॅडिशनल पारंपरिक शैलीतली मंदिरं आज कोकणामध्ये हरवत चालली आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरण वाढत चाललं आहे आणि भविष्यात अशी मंदिरं कदाचित दिसणारही नाही आहेत, ती आपल्याला जपायची आहेत. जर तुम्ही मुंबईत असाल तर ह्या कार्यक्रमाला, कॉलेजला नक्की व्हिजिट द्या आणि तिथलं कोकणातलं जे हेरिटेज आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या गावातलं हेरिटेजसुद्धा असंच वाचवण्याची प्रेरणा त्यातून घ्या. आत्ता जगभरामध्ये व्हीगन प्लांट बेस्ड फूडचा ट्रेंड येतोय. व्हेज नॉनव्हेजच्या पलीकडेही लोक एक नवीन फूड कल्चर फॉलो करतायत आणि आमच्या कोकणातली माणसं, गावातली माणसं हे फूड कल्चर खूप आधीपासून फॉलो करत होती. हे इकॉलॉजिकल आहे. प्रत्येक फूड सीझनमध्ये मिळणाऱ्या निसर्गातल्या गोष्टींपासून आपण जगायचं असतं. कोणीतरी काहीतरी ट्रेंड सांगते म्हणून नाही, तर आपल्या आजूबाजूच्या नेटिव्ह फूड कल्चर आपण फॉलो करायचं असतं. इकॉलॉजिकलसुद्धा असतं आणि हेल्दीसुद्धा असतं. तर हे असं हेल्दी फूड मी आत्ता खातोय. कोकणातलं Kokum Butter नाचणीच्या भाकरीला लावून खाल्लं जाणारं एक जगातलं सर्वोत्तम असं फूड.